कुणाचीही मराठी फिल्म असो, ही चालली पाहिजे.
बरोबर.
कारण प्रेक्षक जो वळतो ना, तो ना मग कंटिन्यू राहतो.
बरोबर.
पण आपल्याकडे आमचा प्रॉब्लेम काय माहिती ना, याची कशी चालू शकते? आम्ही ना ॲटिट्यूडनी फिरतोय. आम्ही सगळे मराठी जेवढे कलावंत आहोत ना, की अरे आम्ही तर सुंदर सिनेमे करतो, लोकच येत नाहीत.
हं.
लोकांना कशाला दोष द्या? आम्हाला ही गोष्ट कशी पोचवायची आहे आणि त्यासाठी किती मरमर करायची आहे याचा विचार करण्याची गरज आहे.
हं. हं.
आणि दुसरं नील, आम्ही आनंदी होण्याची गरज आहे. जोपर्यंत ना तुझ्या सुखामध्ये मला सुख मिळत नाही ना, तोपर्यंत ना माझी ग्रोथ होणारच नाही.
हं.
बाईपण नंतर या इंडस्ट्रीतली एक 2 ते 3 लोकं आहेत ज्यांनी ना त्याचं कौतुक केलं माझ्यासमोर येऊन.
हं.
आज तागायत मला सुटा कधी मेसेज किंवा फोन पण कोणाचा आलेला नाही आहे बाईपण चालल्यानंतर. अशा पद्धतीचा सिनेमा या कसं करू शकतो? असं कसं होऊ शकतं? प्रयोग आहे हा यार, प्रयोग करूया, लोक ठरवतील ना प्रेक्षक यायचं की नाही यायचं.
एक्सपेरिमेंट.
मला कधी कधी असं वाटतं ना की आपल्यामध्ये ती खूण आली की तू कसा मोठा होऊ शकतो यार.